आपण सगळे जाणतो की जीवनाची सुरुवात ही एक सुंदर प्रक्रिया आहे, पण कधी विचार केलाय का की ही प्रक्रिया बदलू शकते? जेव्हा मी या बातमीबद्दल ऐकलं तेव्हा मला कमालच वाटली. अमेरिकेतील शास्त्रज्ञांनी एक अशी कमाल केली आहे जी जगभरात चर्चेचा विषय ठरली. त्यांनी पहिल्यांदाच मानवी त्वचेच्या पेशींमधून डीएनए काढून त्यात फेरबदल, मग ते शुक्राणूंशी मिसळून सुरुवातीच्या अवस्थेतील मानवी भ्रूण तयार केलं. या तंत्रज्ञानामुळे वय वाढल्याने किंवा आजारांमुळे आलेल्या वंध्यत्वावर विजय मिळवता येईल, कारण शरीरातील जवळपास कोणत्याही पेशीचा वापर करून नव्या जीवनाची सुरुवात शक्य होईल. या शोधामुळे भविष्यात वंध्यत्वाची समस्या बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकते. समलैंगिक जोडप्यांनाही जेनेटिक दृष्ट्या त्यांच्या दोघांच्या वैशिष्ट्याचं मिश्रण असलेलं मूल मिळू शकतं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. या पद्धतीत अजून बरेच सुधार घडवण्याची गरज आहे. त्यासाठी दहा वर्षही लागू शकतात. त्यानंतरच एखादं फर्टिलिटी क्लिनिक ही पद्धत वापरण्याचा विचार करेल. तज्ज्ञ सांगतात की हा एक अतिशय प्रभावशाली शोध आहे, पण विज्ञान काय साध्य करतंय याबद्दल लोकांशी मोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे. पूर्वी प्रजननाची प्रक्रिया अगदी सोपी होती. पुरुषांचा शुक्राणू आणि स्त्रीचं अंडाणू एकत्र येऊन भ्रूण तयार होतं आणि नऊ महिन्यांनी बाळ जन्माला येतं. आता शास्त्रज्ञ हे नियम बदलत आहेत. त्यांचा हा नवीन प्रयोग मानवी त्वचेच्या पेशींपासून सुरू होतो. वंध्यत्वाची समस्या खूप गंभीर आहे. Oregon health and science university संशोधकांच्या या तंत्रात त्वचेच्या पेशींमधून केंद्रक म्हणजे न्यूक्लियस काढलं जातं. या केंद्रकात शरीर निर्माण करण्यासाठी आवश्यक असलेला पूर्ण जनुकीय कोड असतो. हे केंद्रक मग दात्याच्या अंड्यात ठेवलं जातं, ज्यातून आधीचे जनुकीय घटक काढून टाकलेले असतात. आतापर्यंत ही पद्धत डॉली the sheep या मेंढीसाठी वापरलेल्या तंत्रासारखी आहे. डॉली ही एकोणीसशे शहाण्णव मध्ये जन्मलेली जगातील पहिली क्लोन केलेली सस्तन प्राणी होती. पण हे अंडाणू आता शुक्राणूद्वारे फलित होण्यास तयार नाहीत, कारण त्यात आधी सर्व क्रोमोझोम्स आहेत. प्रत्येक व्यक्तीला आई वडिलांकडून तेवीस डीएनए चे संच मिळतात, एक आईकडून आणि एक वडिलांकडून, म्हणजे एकूण शेहेचाळीस डीएनए संच, आणि हे अंड्यात आधीच असतात. तर पुढचा टप्पा म्हणजे अंडाणू त्यातील अर्धे क्रोमोझोम्स सोडेल. या प्रक्रियेला शास्त्रज्ञांनी मायटोमायोसिस असं नाव दिलं आहे. हा शब्द मायटोसिस आणि मायोसिस यापासून बनला आहे. पेशी विभागण्याचे हे दोन प्रकार आहेत. नेचर कम्युनिकेशन्स या जर्नलमध्ये प्रकाशित अभ्यासात दाखवलं की ब्याऐंशी कार्यक्षम अंडी तयार झाली. हे शुक्राणूंद्वारे फलित केले गेले आणि त्यातील काही सुरुवातीच्या भ्रूण विकासाच्या टप्प्यावर पोहोचले, पण सहा दिवसानंतर कोणताही भ्रूण विकसित झाला नाही. जे अशक्य वाटत होतं ते आम्ही करून दाखवलं, असं ओरेगॉन हेल्थ अँड सायन्स युनिव्हर्सिटीच्या भ्रूण पेशी व जनुकीय उपचार केंद्राचे संचालक प्राध्यापक शोखरत मितालिपोव यांनी सांगितलं. ही पद्धत अजून परिपूर्ण नाही, कारण अंडी क्रोमोझोम्स कसं सोडायचं हे अचूक ठरवू शकत नाही. त्यामुळे काही प्रकारचे दोन क्रोमोझोम्स राहतात तर काहींचे एकही राहत नाही. याचा यशाचा दरही खूप कमी आहे, सुमारे नऊ टक्के. आणि क्रोमोझोम्स मध्ये एक महत्वाची प्रक्रिया ज्याला क्रॉसिंग ओव्हर म्हणतात ती प्रक्रियाही होत नाही. आम्हाला हे तंत्र परिपूर्ण करावं लागेल असं जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ प्रा मिताली पोह म्हणाले. शेवटी मला वाटतं भविष्यात हाच मार्ग असेल, कारण ज्यांना मूल होऊ शकत नाहीत असे रुग्ण वाढत आहेत. I V एफचाही फायदा होत नाही, त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. हे तंत्रज्ञान एक वाढत्या क्षेत्राचा भाग आहे जे शरीराबाहेर शुक्राणू आणि अंडी तयार करण्याचा प्रयत्न करते, ज्याला व्हिट्रो गेमोजेनेसिस म्हणतात. ही पद्धत अजूनही फक्त शास्त्रज्ञांच्या संशोधनाच्या पातळीवर आहे, क्लिनिकमध्ये वापरण्यासाठी नाही. पण याचा उद्देश अशा जोडप्यांना मदत करणं आहे ज्यांना I V F म्हणजे इन व्हिट्रो फर्टिलायझेशन घेता येत नाही, कारण त्यांच्याकडे वापरण्यासाठी शुक्राणू किंवा अंडी नाही. ज्या स्त्रियांकडे अंडी किंवा पुरुषांकडे पुरेसे शुक्राणू नाहीत, त्याचबरोबर कॅन्सरच्या उपचारांमुळे मूल होऊ शकत नाहीत, अशा लोकांना ही पद्धत मदत करू शकते. ही पद्धत पालकत्वाचे नियमही बदलते. या तंत्रज्ञानात फक्त स्त्रीच्या त्वचेच्या पेशी वापरत या तंत्रज्ञानात फक्त स्त्रीच्या त्वचेच्या पेशी वापरत नाही, तर पुरुषांच्या पेशीही वापरता येऊ शकतात. यामुळे अशा समलैंगिक जोडप्यांनाही मूल होऊ शकतं जे दोन्ही पालकांशी जनुकीय दृष्ट्या संबंधित असतील. उदाहरणार्थ, पुरुष समलैंगिक जोडप्यात एका पुरुषाची त्वचा वापरून अंडी तयार करता येईल आणि दुसऱ्या पुरुषाचा शुक्राणू फलित होईल. ओरेगॉन हेल्थ अँड सायन्स युनिव्हर्सिटीच्या प्राध्यापक पोला अमाटो म्हणाल्या की अंडी किंवा शुक्राणू नसल्यामुळे वंध्यत्वाचा सामना करणाऱ्या लाखो लोकांसाठी ही पद्धत आशेचा किरण ठरू शकते. यामुळे समलैंगिक जोडप्यांनाही मूल होण्याची संधी मिळेल जे दोन्ही पालकांशी जनुकीय दृष्ट्या संबंधित असतील. लोकांचा विश्वास मिळवणंही गरजेचं आहे. हुल युनिव्हर्सिटीच्या प्रजनन औषधशास्त्राचे प्राध्यापक रॉजर स्टर्मे यांनी हे विज्ञान महत्वाचं आणि प्रभावी असल्याचं सांगितलं. त्यांनी पुढे सांगितलं, असं संशोधन लोकांशी प्रजनन संशोधनातील नव्या प्रगतीबाबत सातत्याने मोकळेपणानं चर्चा करण्याचं महत्त्व अधोरेखित करतं. अशा संशोधनामुळे आपल्याला नियम पक्के ठेवण्याची गरज लक्षात येते, जेणेकरून जबाबदारी ठरवता येईल आणि लोकांचा विश्वासही वाढेल. एडिनबर्ग युनिव्हर्सिटीतील एम आर सी प्रजनन आरोग्य केंद्राचे उपसंचालक प्राध्यापक रिचर्ड अँडरसन यांनी नवीन अंडी तयार करण्याची क्षमता एक मोठी प्रगती ठरेल असं म्हटलं. त्यांनी सांगितलं की या पद्धती संदर्भात सुरक्षिततेबाबत महत्वाची चिंता असेल, परंतु हा अभ्यास अनेक स्त्रियांना त्यांचं स्वतःचं जनुकीय संबंध असलेलं मूल मिळवण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल आहे. तुम्हाला काय वाटतं या शोधाबद्दल? हा बदल जगाला कसा आकार देईल? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.